नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार, सोयाबीनचं उर्वरित जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना केव्हा मिळणार, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निवडणुकीपूर्वी सोयाबीनचं बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान हे मिळालेलं आहे. निवडणुकीमध्ये आचारसंहिता असल्यामुळे हे अनुदान त्या ठिकाणी मिळालं गेलेलं नव्हतं. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची ऑनलाईन पद्धतीने ई पीक पाहणी झालेली नव्हती अशा शेतकऱ्यांची KYC झालेली नव्हती किंवा सामायिक क्षेत्र आहे म्हणून त्या ठिकाणी KYC झाली गेलेली नव्हती, म्हणून त्यांचं अनुदान त्या ठिकाणी पेंडिंग होतं, त्यांना ते अनुदान मिळालेलं नव्हतं. त्यामुळं आता निवडणुका झालेल्या आहेत, महायुती त्या ठिकाणी सत्तेस येणार आहे आणि आज सत्ताच त्या ठिकाणी स्थापन करणार आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ हे घेणार आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असणार आहेत. जे काही अनुदान आहे सोयाबीनचं, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं सातबाऱ्यावरती नोंद आहे अशा शेतकऱ्यांची KYC झालेली नव्हती, त्या ठिकाणी त्यांची KYC होणं गरजेचं होतं आणि त्यांना अनुदान मिळणं त्या ठिकाणी गरजेचं होतं. पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी अनुदान हे वितरित करता आलं गेलं नव्हतं. तर ह्या याद्या तलाठी कार्यालयाकडून मागवल्या होत्या, तलाठी कार्यालयाकडून त्या याद्या त्या ठिकाणी तयार होणार होत्या. तर आता सरकार स्थापन होणार आहे आणि सरकार या अनुदानावरती काय प्रतिक्रिया देणार आहे किंवा हे अनुदान कशा पद्धतीने परत वितरित करणार आहेत हे आता सत्ता स्थापन झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला समजेल. त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, म्हणजे निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू अशी त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली होती. शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही त्या ठिकाणी कोरा करू अशी घोषणा महायुतीकडून त्या ठिकाणी करण्यात आली होती. आता महायुती त्या ठिकाणी सत्ता स्थापन करत आहे तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार? कारण सोयाबीन असेल, कापूस असेल, म्हणजे अवेळी पाऊस झालेल्या बदलामुळे, वातावरण बदलामुळे त्या ठिकाणी उत्पन्न म्हणजे पाहिजे त्या पटीमध्ये जास्त झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघणंसुद्धा त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सरकारकडून ही अपेक्षा आहे. तसेच सोयाबीनचा बाजारभाव आम्ही 6,000 रुपये करू, कारण आत्ता जो काही बाजारभाव दिलेला आहे म्हणजे जो हमीभाव आहे तो 48 रुपये 92 पैसे हा इतका आहे. पण त्या दराने सुद्धा शेतकऱ्यांकडून ती खरेदी केली जात नाही, ती खरेदी 40 रुपये किंवा 42 रुपयाने त्या ठिकाणी केली जात आहे. म्हणजे त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तोटा सहन करावा लागत आहे. जर 6,000 रुपयाचा हमीभाव देऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून जर सोयाबीन खरेदी केलं तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठा दिलासा या त्या ठिकाणी मिळणार आहे.
त्यामुळं सत्ता स्थापन झाल्यानंतर सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, सोयाबीनचं अनुदान असेल आणि सोयाबीनचा जो बाजारभाव जो आहे तो लवकरात लवकर जाहीर करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा द्यायचा आहे. कारण शेतकरी सध्या मेटाकुटीला आलेला आहे, कारण त्याचा उत्पादन खर्चसुद्धा हा निघत नाही आहे. त्यामुळं महायुती सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट भावांतर योजनेची आणि MSPवरती 20% आम्ही देऊ हे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. म्हणजे कमी किमतीमध्ये जरी माल विकला गेला तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, सोयाबीन अनुदान असेल, सोयाबीनचा बाजारभाव असेल, भावांतर योजना असेल, ह्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर त्या ठिकाणी अंमलात आणल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मोठा फायदा होऊ शकतो. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.